Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. माळी शिक्षण परिषदेचे दुसरे अधिवेशन एकोणीसशे अकराच्या एप्रिल महिन्यात मुंबई येथे भरले होते. या अधिवेशनाचे अध्यक्षपद भगवंतराव कांडलकर यांनी भूषविले होते. सत्यशोधक चळवळीला मातृसंस्था म्हणून कांडलकर माळी शिक्षण परिषदेतही सहभागी होत असत. करजगावातील दक्षता सभा, सत्यशोधक समाजाचे करजगावातील कार्यालय, एकोणीसशे वीसची करजगावातील ब्राह्मणेतर सभा, शाहीर भीमराव महामुनींचा करजगावात भीमपुराण कार्यक्रम, क्रांतिमोर्चा, बावनकशी, सुबोध रत्नाकर कविता संग्रह प्रकाशन आदी सत्यशोधक उपक्रमात कांडलकरांचा सहभाग मोलाचा राहिला. त्यांचे पुत्र मोतीराव कोडलकर यांनीही पुढे सत्यशोधक समाजात सक्रिय होऊन समाजाचं कार्य केलं. अशा या करजगावकर सत्यशोधकाचं निधन एकोणीसशे तीस साली झालं. संदर्भ एक. करजगावातील सत्यशोधक चळवळ, सतीश जामोदकर. दोन. अखिल भारतीय माळी शिक्षण परिषदेचे कार्य, सतीश आमोदकर. सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत संपादक प्राचार्य गजमाळी कांडलकर. मोतीराव भगवंतराव मृत्यू अकरा ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास. मोतीराव भगवंतराव कांडलकर हे मौजे करजगाव, तालुका नवीन चांदूर बाजार, जिल्हा अमरावती येथील सक्रिय सत्यशोधक कार्यकर्ते होत. कांडलकर एकोणीसशे पंधरा सालच्या दरम्यान करजगाव सत्यशोधक शाखेचे सचिव होते. करजगावकर सत्यशोधक शंकरराव पाटील, मोतू वानखडे, कृष्णाजी करकाजी चौधरी आदींच्या समवेत सत्यशोधक चळवळीत सहभागी होत असत. दरम्यान सोळा फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस रोजी करजगावात दक्षता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेचं अध्यक्षस्थान मोतीराव कांडलकरांनी भूषविलं होतं. पुढे जून एकोणीसशे वीसला करजगावात सहकारी पतपेढी स्थापन झाली होती. या सहकारी पतसंस्थेचे या सहकारी संस्थेचे प्रवर्तक कांडलकर हेच होते. मोतीराव कांडलकर हे माळी शिक्षण परिषदांमध्येही अधूनमधून सहभागी होताना दिसतात. अशा या सत्यशोधकाचं निधन अकरा ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास रोजी झालं. संदर्भ करजगावातील सत्यशोधक चळवळ, सतीश जामोदकर. कांबळे शिवराम जानबा, जन्म अठराशे पंच्याहत्तर. सत्यशोधक गोपाळबाबा वलंगकरांची चळवळ पुढे मार्गस्थ करणारे फुले यांच्यानंतरच्या पिढीतील पुणेकर सत्यशोधक सोमवंशीय मित्रपत्राचे संपादक, पर्वती मंदिर सत्याग्रहाचा आमंत्रक, पुणे नगरपालिकेचे नगरसेवक सत्यशोधक शिवराम जानबा कांबळे यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तरमध्ये झाला. शिवराम कांबळे यांचे वडील जानबा कांबळे हे बांबुर्डे, हल्लीचे शिवाजीनगर, पुणे गावचे वतनदार महार होते. जानबा कांबळे हे पुणे येथे एका युरोपियन अधिकाऱ्यांकडे नोकरीस असल्यानं पुण्यास वास्तव्यास आले. सत्यशोधक शिवराम कांबळे जन्माने अस्पृश्य असल्यानं त्यांच्या शिक्षणाची आरंभी आबाळच झाली. कुशाग्र बुद्धीच्या शिवराम कांबळे यांनी बालवयात शारीरिक श्रमाचं काम करून अक्षर ओळख करून घेतली. दरम्यान महात्मा फुले यांच्या वाङ्मयाचं अध्ययन करून कोल्हापूर येथून प्रसिद्ध होणाऱ्या मराठा दीनबंधू पत्रातून लेखनास प्रारंभ केला. मराठी दीनबंधू पत्रात पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे तीन रोजी त्यांचं एक पत्र प्रसिद्ध झाले. महार समाजाच्या व्यथा मांडून इंग्रजी अंमलात महार बंधूंना शिक्षण घेणे सोयीचे होत असल्यानं या समाजाची सर्वांगीण प्रगती अपेक्षित असल्याचा आशावाद त्यांनी या पत्रात व्यक्त केला होता. याच सुमारास शिवराम कांबळे यांनी सूचीपत्र ग्रंथाचं लेखन हातावेगळे केले. इसवी सन एकोणीसशे तीन साली सूचीपत्र ग्रंथ स्वखर्चीनी मुद्रित करून गावोगावी विनामूल्य वाटप केलं. इसवी सन एकोणीसशे दोनमध्ये अहमदनगर येथील गोविंद मुकुंद अस्पृश्य इसमानं सार्वजनिक विहिरीवर पाणी भरले. या प्रकरणाचा गजब होऊन शेवटी कोर्टकचेरी होऊन न्यायमूर्ती बापू हरी गोडबोले यांनी कलम दोनशे सत्याहत्तर अन्वये गोविंद मुकुंद यास दोन आठवड्यांची शिक्षा सुनावली. पुढे या प्रकरणी गोविंद मुकुंद अपिलानं सुटले. दरम्यान या प्रकरणी सामाजिक अंगानं शिवराम कांबळे यांनी डेली टेलिग्राफ आणि डेक्कन हेरॉल्ड या पानांमध्ये आठ डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी लेख.